संकेत दादा, खूप खूप स्वागत आहे. हाय, हॅलो, गुड आफ्टरनून. चहा झाला का? चहा झाला का? हाय, हॅलो, गुड आफ्टरनून. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. माझ्याकडून पण नमस्कार. कॅमेरा बंद हो.
पुष्पा, लाईक डन. लाईकसाठी धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नमस्कार नमस्कार, तुला पण नमस्कार. चहा पाणी झाला का तुझं? खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. चहा झाला का? आत्ताच झाला चहा, आत्ता जस्ट. नाही, नाही झाला. कसे आहात ताई? छान आहे, तू कशी आहे सांग. आज मला तुझे लाईव्ह नाही दिसली.
मी घेत नाही चहा. अच्छा अच्छा. मी पण मस्त. आज ना काल व्हिडिओ शूट केला होता ग, तर आज तो ना हे केला, एडिटिंग केला, ओव्हरवाईज दिलं. 12 वाजता होती का? हो, मी खूप बिझी होती. मग आज सगळं थंबनेल अपलोड. आता 5 वाजता. अच्छा अच्छा, येईल येईल येईल. तर काय झालं, मी माझ्या ह्याच्यात गुरफटून होती त्या व्हिडिओमध्ये. मी टाकला आहे कढीपत्त्याचा चटणीचा, बघशील तू हं? नक्की बघशील. हो, खूप वेळ लागतो एडिटिंगला. हो ना, एडिटिंगला म्हणजे थंबनेलला पण खूप. मग आता काय लिहायचं, वर काय लिहायचं, खाली काय लिहायचं, खूप त्याच्यात पण खूप वेळ जातो ग. थंबनेलमध्ये खूप वेळ जातो. हो, नक्की बघेल. बघ बघ, स्किप न करता बघ. वाटल्यास लावून ठेव, तू काम करत राहा काही. ते काय मग स्किप केलं ना, मग त्याचा उपयोगच नाही होत मग. हो ना, भरपूर वेळ जातो. हो. तरी माहिती आहे का, काल मी माझी संध्याकाळची लाईव्ह घ्यायच्या आधी. हो ताई, नक्की हो. कारण की व्हिडिओ एकामेकाचे बघायचे, पण स्किप न करता बघा तरच त्याला. मला तर कोणाचे पण पाहिजे ना, तर मी काहीतरी जेवताना लावून घेईल किंवा काहीतरी काम करताना. कमीत कमी ते शब्द कानावर आले तरी बस झालं आपल्याला. समोरच्याचा पण काही फायदा झाला पाहिजे ना. मग ते काय केलं मी, काल शूट केलं, काल पूर्ण शूट केलं आणि आज ते तू बघशील ना शेवटी असं भरणीत भरलं आहे ते पण आज मग ते भरणीतलं पण शूट केलं मी आज शेवटचा टप्पा. आणि पटकनच मी 11पासून जे बसले. बाकी काय चालू आहे? छान छान. तुझं काय चालू आहे सांग. जे मला वाटतं 11पासनं सुरू झालं माझं, तर मला माहिती आहे का <laughs> किती वाजले? 2च्या आधी झालं माझं ते. वेळ जातो बाबा. बघायचा तर व्यवस्थित बघायचा, नाही तर मग नाही बघायचं. हां, मग ते काय आपलं रीच कमी होतं ना, मग रीच कमी होऊन जातं. पाऊस आहे का तुमच्याकडे?
Praju hi, hello, good evening. 4 number like done, धन्यवाद. तुझं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवर प्राजू. <laughs> श्री स्वामी समर्थ उषाताई, खरंच खूप छान आहे. पूर्ण बघितला आहे मी व्हिडिओ चटणीचा. तू ऐकत होती का गं? बघितला ना? आणि खूप छान होती ती चटणी, तशीच बनवायची. बारीक बारीक कढीपत्ता, शेंगदाणा, परत तीळ, ती परत चिंच, सर्व काही टाकलेलं आहे तुम्ही. <laughs> बघितला तू? <laughs> प्राजू बोलते आवडती चटणी, मी नक्कीच करून बघणार चटणी, कढीपत्ता चटणी. कर कर, आणि पावसाळ्याचा छान असतो तो. पुष्पा म्हणते प्राजूताई नमस्कार. रघु दादा खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. हाय ताई, हॅलो तुला, गुड इव्हनिंग. चहा पाणी झाला का रघु? प्राजू बोलते पुष्पाताई श्री स्वामी समर्थ. रघु बोलतोय लाईक डन. लाईकसाठी धन्यवाद रघु दादा. प्राजू धन्यवाद. हो ताई. रघु मी तुझा ना म्हणजे एक तो पहिला पण बघितला स्क्रीन एंडचा, आणि तो दुसरा पण बघितला, त्याच्यावर कमेंट केली, पहिल्या याच्यावर नाही केली कमेंट रघु. प्राजू धन्यवाद, रघु धन्यवाद. तर मी ना ते क्रोममध्ये जाते, तू सांगितलं आहे ना क्रोममध्ये जायचं आणि YT उघडायचं, तर ते YT तर ते ह्या YTवर येते मी, त्या क्रोममधली माझी YTच नाही येत रघु, ते जमतच नाही आहे मला, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. प्राजू धन्यवाद, पुष्पा धन्यवाद. काय समजलं नसेल तर सांगा. हो मला काहीच गेली मी तशी क्रोममधून ते YT पण टाईप केलं, सगळं केलं, काही येतच नाही. कंटेंट वगैरे म्हटलं ना तू, कंटेंट हे करायचं, काही येतच नाही ते, कंटेंट ऑप्शन नाही, काहीच नाही. प्रजू बोलते श्री स्वामी समर्थ रघुदादा. धन्यवाद पुष्पा. प्राजू बोलते मी तुमचे व्हिडिओ बघितले, खरंच खूप छान माहिती सांग, खरंच खूप मस्त आहे बरं रघु, एक नंबर. आणि इतकी व्यवस्थित सुटसुटीत, काही काचड किचड नाही, छान आवडलं मला पण. पुष्पा धन्यवाद. ताई ते प्रॉब्लेम YT ॲपचा आहे. हो का? मग मला का बरं म्हणजे का दिसत नाही, मग कसं करायचं ती, ते जर ते ऑप्शनच येत नाही तर मग ती एंड स्क्रीन कशी लावायची, शक्यच नाही. प्राजू धन्यवाद. प्राजूताई नमस्कार बोलत आहे रघु दादा. धन्यवाद पुष्पा. अरे काय गरमी होते आज.
प्राजू बोलते, फर्स्ट बघितला आणि फर्स्ट लाईक माझाच आहे. कोणता तरी व्हिडिओ आहे बघा रघुदादा तुमचा. हो का? मी ते दोन्ही बघितले. म्हणजे ते कसं मी थोडं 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 बघून बघून केलं मी ते, पण नाही जमलं मला. छान आहे रघुचे, चांगले आहेत. धन्यवाद पुष्पा. ताई, YT ॲपची सेटिंग ओपन करा. त्यात खाली ओपन लिंक दिसेल, त्याला ऑफ करा. YT ॲपची सेटिंग कुठं असते बाबा? जिथं आपण सगळं हे बघतो ते ना, आपला वॉच टाईम वगैरे सगळं. YT studio ना? YT स्टुडिओच बोलत आहे ना? तिथं सेटिंग सेटिंग कुठं असते? ओपन लिंक दिसेल, त्याला ऑफ करा. बरं बरं, करून बघते बाबा आता प्रयत्न. पुष्पा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. प्राजू म्हणते, मी तर काय काय करत असते, सर्वांचाच व्हिडिओ बघत असते, पण पूर्ण वॉच देऊन बघत असते. पूर्ण वॉच टाईम भेटतो, नाही तर काही उपयोग नाही. हो हो हो, तेच आता पुष्पा पण तीच बोलली. ते काय मग स्किप करून किंवा हे करून बघितलं ना, मग ते रीच कमी होऊन जातं. मग आपलं जे असते ना यूट्यूब, तो पुढं नाही पाठवत मग. त्यात नाही ताई, सर्व समजावून सांगू का? हो हो हो, चालेल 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 रघु, सांग. कारण की मी आज एक व्हिडिओ आत्ता मी 1:45ला अपलोड केला ना, तर मला त्याच्यात ते यूज करायचं होतं, पण नाही जमलं. रघु बोलतो, प्राजूताई अगदी बरोबर बोलल्या तुम्ही. हो. पुष्पा बोलते, हो प्राजूताई व्हिडिओ बघत असतात. नाही, ती सगळ्यांची बघते हं, आवर्जून बघते, एवढं आहे तिचं पण. प्राजू हसते, प्राजू हसते, प्राजू हसते, का हसते? धन्यवाद, धन्यवाद पुष्पा, धन्यवाद पुष्पा. आज उपास आहे का ग पुष्पा?
प्राजू बोलते, काय काय लोक काय करतात, नुसतं कमेंट टाकतात, बस झालं. नाही नाही, असं कधीच करू नये. पहिले बघा आणि मग शेवटी शेवटी पूर्ण आता 1-2 मिनिट राहिले तेव्हा लाईक करते आणि मग संपल्यानंतर कमेंटवर जाऊन मी कमेंट करत असते. धन्यवाद, धन्यवाद पुष्पा. हो ना, आणि मला खरंच खूप छान वाटली रेसिपी उषाताई, पण तुम्ही ते कढीपत्ता तेलात फ्राय केला. नाही, फ्राय नसते ग ते, अगदी थोडंसं तेल टाकलं, कारण की ते असं झालं पाहिजे ना चुरचुरीत. तू कच्चा टाकशील ना, तू जर मग कच्चा टाकशील ना ग प्राजू, मग त्याची चव कळसट येईल आणि मग ते कडू चटणी खावंसं नाही वाटणार. आणि मग तो आपण धुतो पण ना प्राजू, कढीपत्ता धुतो, नरम येतो तो, मग ती चटणी आहे ना खराब होऊन जाईल मग, कारण की कढीपत्ता हा धुवावाच लागेल. तू विकत आण, घरचा कर, आणि जर मग तसाच ओला ओला तू केला. नाही, आज उपवास नाही. उपवास नाही का? हो का? आज माझा उपवास आहे. प्राजूचा उपवास आहे. अरे हो का? स्वामी समर्थ गुरुवार. रघु बोलतोय, मोबाईलमध्ये YT studio ॲपवर दाबून धरा, तिथं डिलीट किंवा ॲप इन्फो येतो, ॲप इन्फोमध्ये जा, नोटिफिकेशन स्टोर येते, तर त्या खाली ओपन लिंक येते, ती ऑफ करा. YT studio app असं लिहून येते का? तर हे कुठं जायचं आहे? क्रोममध्ये जायचं का गुगलमध्ये जायचं? हा YT studio app शोधायला कुठं जायचं? इथून माझी सुरुवात आहे. <laughs> आता असं झालं, माझं जर चॅनल मोनो झालं तर मला ते काहीच येत नाही. आता ते कसं मोनो करणार ना काय करणार काय माहिती. दुसरी पद्धत, मोबाईलच्या सेटिंगमध्ये जा, त्यात ॲपमध्ये जा. अच्छा, हां, मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं. अच्छा, हां, त्यात ॲपमध्ये जा, तिथे YT स्टुडिओवर क्लिक करा, तिथं ॲप इन्फोमध्ये जा. अच्छा अच्छा, हां हां हां, स्क्रीनशॉट काढून घेते हां, एक मिनिट. हां, काढला काढला. प्राजू धन्यवाद. हे सर्व मोबाईलचं सांगतो. अच्छा. सतीश दादा, खूप खूप स्वागत आहे तुम्हाला पण. रामकृष्ण हरी. कसे आहात आपण? छान आहे, छान आहे. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. चहा पाणी झाला का सतीश दादा? प्राजू धन्यवाद, प्राजू धन्यवाद, प्राजू धन्यवाद.
धन्यवाद पुष्पा. प्राजू धन्यवाद. रघु बोलतो, YT studio ॲपची ओपन लिंक ऑफ केली, ओपन लिंक ऑफ केली तर क्रोमवर YT studio open व्हायला अडचण येत नाही. अच्छा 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 अच्छा, बरं. आता करते बाबा सगळं तू सांगतो तसं तसं करते. धन्यवाद सतीश दादा. धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सतीश दादा. धन्यवाद पुष्पा. आमच्याकडे आज पाऊस नाही, ऊन पडलं छान. कोणाकोणाकडे पाऊस आहे सांगा. प्राजू धन्यवाद. आज माहिती आहे का प्राजू, इतका मला कंटाळा आला होता लाईव्ह घ्यायची. सती दादा धन्यवाद. म्हटलं जाऊ दे बाई, आळस करून काय, अजून आपलं वॉच टाईम आहे बाकी. नाहीतर काय होतो, क्रोमवर YT studio open करायला गेलं की डायरेक्ट YT studio ॲपमध्ये येतो. हो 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 रघुदादा, सेम हेच झालं माझ्यासोबत, सेम सेम. क्रोमवर गेलं, YT studio open करायला गेलं की डायरेक्ट तिथंच जातो आपण, त्या स्टुडिओमध्येच जातो. म्हटलं असं काय होतं बाबा. धन्यवाद पुष्पा, धन्यवाद प्राजू. माझी लाईव्ह चालू करते 5 वाजता ताई. हो, माझी संपली की येते हं पुष्पा. मग तेच उपाय सांगितला की ताई. हां, मग ते तसं करून बघते. करते करते मी स्क्रीनशॉट काढून ठेवले, तसंच जाते आता. येऊ का? हो हो, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल पुष्पा, खूप खूप धन्यवाद. सतीश दादा धन्यवाद. प्राजू बोलते ॲप हो दादा तसंच राहिले माझे पण, डायरेक्ट क्रोमवर गेल्यावर YT open होतो. <laughs> डायरेक्ट YTवरच जातो ना. हो ना, ते सांगितलंय ना आता तसं करायचं. प्राजू धन्यवाद, सतीश दादा धन्यवाद. रघु बोलतो ताई काम आहे ऑफ जातो, बाय बाय ताई. प्राजू ताई हो हो हो, चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. सतीश दादा काय जेवण केलं तुम्ही?
प्राजू बोलते रघु दादा ओके ओके रघु दादा. धन्यवाद प्राजू, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Thank you very much. आता किती झाला आहे वॉच टाइम? आता का 3300, 3300 झाला. हाफ मोन तर झालं माझं. एक व्हिडिओ पोस्ट करेल यावर ताई. हो, खूप आवश्यकता आहे प्राजू आहे ना ग, कारण की त्या व्हिडिओचा काही म्हणजे फायदाच नाही होईल ना. खरंच रघु, याच्यावर एक खरंच करायचा की जर होत नसन, तुम्ही डायरेक्ट YT स्टुडिओवर जात असाल तर त्याच्यावर काय पर्याय आहे. मस्त मस्त तो व्हिडिओ टाक. प्राजू म्हणते ओके ओके रघुदादा नक्कीच बघणार. छान आहेत रघुदादाचे व्हिडिओ ना, मस्त आहेत. एडिटिंग पण छान आहे रघुदादाची. रघुदादा गेला का? माझा आजचा व्हिडिओ बघशील. धन्यवाद प्राजू. रघुदादा बोलतो बाय ताई, बाय बाय. आता समोर या उषा ताई. तुला काय करायचंय माझं तोंड पाहून? माझ्या म्हातारीचं तोंड पाहून काय करायचंय का तुला? <laughs> कावेरी, तुझं खूप खूप स्वागत आहे. लाईक कर पहिले, <laughs> तू लाईक कर पहिले. कावेरी बोलते श्री स्वामी समर्थ कावेरी ताई. प्राजू बोलते झाला का चहा उषा ताई? हो झाला झाला झाला. कावेरी बोलते ताई श्री स्वामी समर्थ. प्राजू, तू हे पाठवलं ना श्री स्वामी समर्थच्या खाली, हे गणपती आहे का ग? गणपतीचं आहे का ते, असं वाटते मला. सतीश दादा धन्यवाद. प्राजू धन्यवाद. सतीश दादा धन्यवाद.
रघु दादा बोलतोय, इंग्लिश चॅनलवर काम केलेला मी क्रिएटर हो ताई, नशिबानं धोका दिला, इतका मागे राहिलो. म्हणजे काय झालं मला समजलं नाही. काय झालं नेमकं? खरंच खूप छान वॉच टाईम ताई, होईल 4-5 दिवसात पूर्ण होईल 4000 वॉच टाईम. नाही होणार 4-5 दिवसात, कारण की आता काहीच नाही मिळत आहे. आता मला लाईव्हवरच आहे, आता सगळं खूप कमी झाले. म्हणजे हे व्ह्यू दिसतात, व्ह्यू वाढत आहेत रोजचे त्या त्या याच्यावर. पण ना प्राजू, खूप स्लो, म्हणजे खूपच स्लो झाला तो आता. व्ह्यू दिसतात वाढलेले, पण म्हणजे असं ढकलत आहेत तो समोर. म्हणजे कोणाला येत असेल ना तर स्किप, म्हणजे वरवर ढकलत असतील ना, तर त्याचा वॉच व्ह्यू दिसतात, पण त्याचा वॉच नाही, बघत नाहीत आता लोक. संपलं ते, त्याचं आयुष्य संपलं, एक्सपायरी डेट <laughs> संपली. रघुदादा म्हणतात 8 वर्ष यूट्यूब आहे. यूट्यूबवर 8 वर्ष झाले का आहात? अच्छा, पण कसं काय बरं इंग्लिश चॅनलवर असल्यानंतर काय झालं? सतीश दादा धन्यवाद. कमला वाघोले ताई नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे कमलाताई. चहा पाणी झाला का कमलाताई? प्राजू हसत आहे. कावेरी बोलते, सतीश दादा सब्सक्राइब के लिए वीडियो कमेंट ऐप आप ले लिया है, रिटर्न करना. अच्छा सतीश दादा, कावेरीनी सब केलेला आहे, रिटर्न देऊन द्या. पण फेमस नाही. होशील होशील होशील, फेमस होशील. कधी कधी तकदीर असतं रघु. आता बघ, मी तो चुलीचा मला वाटलं पण नव्हतं इतका चालन. ठीक आहे म्हटलं, युनिक आहे, 1000-2000 बघतील लोक. पण आज माझा तो 75,000च्या जवळपास गेला. असते कधी कधी असते लक. माझ्या ह्या चॅनलला पण माहिती आहे का रघु, 7 वर्ष झाली, पण मी खूप गॅप दिला आणि आता परत लागली याला. कमला बोलते झाला नाही. हो का, ये माझ्याकडे मग कमला. तू कुठून बोलते ग कमला? कावेरी बोलते कमलाताई तुमचे चॅनल आहे का? बघ ना जाऊन तिच्या याच्यावर आयडीवर जाऊन बघ ना, असेल ना ग. कावेरी धन्यवाद, कावेरी धन्यवाद, रघुदादा धन्यवाद, प्राजू धन्यवाद. कमला बोलते मुंबई. अच्छा मुंबईवरून आहे का? छान छान. पाऊस आहे का मुंबईला? लाईक करशील कमला? लाईक नाही केलं तू. कावेरी धन्यवाद.